आपण आज बिर्याणी बनवणार आहे, त्याच्यासाठी लागणार साहित्य चिकन, तांदूळ, हो का, कांदा, मीठ, मसाला, हळद, सुहाना मसाला, तांबडं तिखट, तूप, खडा मसाला, दही, कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीर, हे दोन हिरव्या मिरच्या, कांदा, टमाटर आणि लिंबू बिर्याणीला लागणारे साहित्य. आता आपण अद्रक टाकून, लसूण, पुदिना, कोथिंबीर, मिरच्या. आता आपण पेस्ट तयार करून घेऊ. वाटण टाक बघा, पेस्ट ही झाली बघा आपली तयार. हां, बिर्याणी मसाला पावडर, सुहाना, काश्मीरी लाल तिखट, चवीपुरतं मीठ, दही, तूप, सगळं असं मिक्स करून घेऊ. सगळ्या चिकनलाही आपला मसाला लागला पाहिजे असं म्हणून चांगलं मिक्स करून घ्यायचं. चिकन मिक्स सगळं लावून आपण मसाला घेतलेला आहे, तर याला अर्धा तासासाठी आपण मुरा ठेवायची, त्यावर दुसरी तयारी करून घ्यायची. शिजवण्यासाठी आपण पाणी ठेवलेलं आहे, नंतर ताट झाकून घ्यायचं. आता आप आता आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता आपण चवीपुरतं मीठ दालचिनी होते की नाही
काय होतं ग ते?
तेल
मग म्हणायचं नसतं.
आता आपण थोडं तेल बिवत आपण तांदूळ दहा पंधरा मिनटं भिजत घातलेलं आता टाकून घ्यायचं. आता आपला तांदूळ आपण शिजू घातलाय, ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा. झाकण टाकून घ्यायला. पातेल्यात आपण तेल ओततो कांदा भाजण्यासाठी. तेच कांदा ह्याच्यात आपण तळून घेऊ. शिजून तयार आहे, काढू.
बघू शकता आपला बघ ऐंशी टक्के तांदूळ शिजून झालेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊ. म्हणजे आता परत सगळं काढलं. आपण चिकनला सगळे मसाले लावून घेतले होते, अर्धा तासासाठी भिजू घालून, कारण दुसरे सगळे काम होत ह्याला एक तास होऊन गेला. बघा कसं सगळं चिकन मिक्स झाले मसाल्यात, सगळं व्यवस्थित तळून झालं. आता हे आपण चिकनला लसूण लागलेलं सगळं टाकून आपल्याला आपण मीठ वापरलेलं होतं. आता चवीपुरतं जेवढं पाहिजे तेवढं टाकून घेऊ. हे सगळं मसाल्याचं का नाही आपण थोडं पाणी गरम करून घेतलेलं आहे, वतून घेऊ आणि दोन शिट्ट्या देऊ, म्हणजे आपलं चिकन व्यवस्थित शिजतं. आता आपण कोशिंबीर करणार आहे. यासाठी बारीक चिरून ककडी घेतली, कांदा, टमाटर, काय भरपूर करायची नाही, थोडीच करणार आहे, त्यामुळे थोडेच घेतले साहित्य. जास्त कोणाला आवडत नाही, माझ्या मुलाला तेवढी आवडते. चवीपुरतं थोडं मीठ. आपले कोशिंबीर बनवून तयार आहे. आता याला दहा पंधरा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायची, कारण थंड छान लागते. आता आपलं चिकन शिजून तयार आहे. आता आपण लेहर लावून घेऊ.
तिनं बघितलं तसं करू दे बघ.
बघ तोच बघ.
खाल्ले मटण.
कोरडं कोरडं लागत नाही, असंच बघितलंय मी, दोन तीन बघितलं ती रेसिपी, तुला माहीत नाही.
आता तू कशा बोलायची?
काय करायला काय की
बघा
सगळं टाकून घेते का एकदम?
हं?
कलर कुठं आहे?
हाय. बघा आपला तांदूळ. आता आपण वरनं भाताची लेयर लावून घेऊ. बंद करायचं.
हे लय मोठं तिघांच्या तावडीत.
ए लय पिळाय बाय गप की मम्मी.
पुदिना, कोथिंबीर, हे मग आपण तळून घेतलेला कांदा.
कोण सांग?
दिवस चांगलं.
आता आपण कलर ओतून घेतो.
ते हायवेवर कडक ऊन पडलं होतं. रस्त्याच्या कडेला एक मुलगी एकटीच उभी होती. पण अचानक ती रस्त्याहून येणाऱ्या कार.
मस्त मध्ये आता आपण बिर्याणीला नॉर्मल गॅस करून आता ह्याच्यावर मस्त मध्ये असे झाकण ठेवू आणि ह्याच्यावर वज्याचं काहीतरी साहित्य ठेवू. आता आपला दम देऊन तयार झालाय बघा. आपली बिर्याणी बनवून तयार आहे. कशी झाली ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास तर लाईक करा.